नमस्कार. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला हे आपल्या सर्व महाराष्ट्रीय वासियांचं एक स्वप्न प्रत्यक्षात उतरलं आहे. आता नेमकं मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळणे म्हणजे काय, तिचे निकष काय होते ते आपण जाणून घेऊयात. संबंधित भाषा ही प्राचीन असावी आणि त्यातील साहित्य हे श्रेष्ठ असावे. तसेच भाषेचे वय हे कमीत कमी 1,500 ते 2,000 वर्षापूर्वींचे असावे. त्या भाषेला असे स्वतःचे स्वयंभू पण असावे लागते. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा जो गाभा आहे तो कायम असावा लागतो. तर यासाठी आपली मराठी भाषा ही वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि ती अभिजात भाषेचा नियम पूर्ण करते. त्यासाठी आपल्याला हा मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळाला आहे. आता फायदा काय होणार अभिजात भाषा मिळाल्याच्या दर्जा मिळाल्यानंतर? तर देशातील सर्व 450 विद्यापीठामध्ये अभिजात भाषा शिकवण्यासाठी तरतूद करणं आवश्यक आहे. दुसरं, आपल्या ग्रंथालयांना तिथं पाठबळ मिळेल. अभिजात भाषेतील 2 अभ्यासकांना दरवर्षी पुरस्कार दिला जातो. यामुळे शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात रोजगार संधी निर्माण होतील. त्यामुळं आपल्या सर्वांना, मराठी माणसांना हा एक आनंदाचा क्षण आहे. त्याबद्दल सर्व मराठी भाषिकांचे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला याबद्दल सर्वांचे अभिनंदन. तसेच महाराष्ट्र आणि केंद्र सरकारचे सुद्धा मनस्वी अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.